श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता 16 तारखेला म्हणजे 16 फेब्रुवारी रोजी आहे संकष्टी चतुर्थी आणि याचा चंद्रोदय आहे 9 वाजून 39 मिनिटांनी म्हणजे रात्री 9:45 वाजता. संकष्टी चतुर्थी म्हटलं की आपण सर्वजण तसं तर दररोजच गणपती बाप्पाची काही ना काही सेवा आपल्या हातून घडत असते, कारण प्रथम वक्रतुंड ते आहेत, त्यामुळे फक्त तोच दिवस सेवा केली पाहिजे असं नाहीये. पण चतुर्थी हा दिवस खास मानला जातो. महिन्यातून एकदा त्या दिवशी उपवास केला जातो. काही जण उपवास नाही करत, मात्र सेवा केल्या जातात. ज्यांना उपवास करता येत नाही त्यांनी किमान 6 महिन्यातून एकदा जी अंगारकी चतुर्थी योग येतो त्या दिवशी उपवास अवश्य धरावा. ज्यांची प्रत्येक चतुर्थीला उपवास असतो त्यांनी खूप छानरित्या ही चतुर्थी दिवस साजरे करतातच. मात्र इतरांनी सुद्धा, म्हणजे माझी स्वतःची सुद्धा चतुर्थी नसते, मी फक्त अंगारकी चतुर्थी धरते, कारण गोळ्या औषधे आपल्याला कोणतीही चालू असतील तर जेवणाची वेळ इतक्या रात्री ठेवून चालता येत नाही, त्यामुळे मी देखील फक्त अंगारकी चतुर्थी धरते. आणि म्हणजे पहिल्या पहिल्या जर मी चतुर्थी धरत होते, मात्र जे 9:45 कधी कधी 10:30ला चंद्रोदय असतो, मग त्याच्या पुढे गोळ्या घ्यायच्या हे माझ्याकडून शक्य होत नव्हतं. आणि म्हणून मग मी कसं केलं तर नीट करावं, चतुर्थी ही कधीही चंद्रोदयाच्या आत सोडू नये. आणि मग माझ्याकडनं काय व्हायला लागलं, 8 वाजले चला आपण चंद्राला नैवेद्य दाखवूया आणि जेवण करूया, कारण मला गोळ्या घ्यायच्या आहेत, या यानं माझ्या त्या तुटायला लागल्या. त्यामुळे मग मी सरळ फक्त आता अंगारकी चतुर्थी धरते, जेणेकरून 6 महिन्यातनं एकदा आपल्याला अगदी शक्य असते की कोणताही उपवास धरून त्या व्रताचे सगळे नियम पालन करावेत. कारण नुसतेच व्रत धरले आहे आणि त्याचे नियम पाळायचे नाहीत हे मला बिलकुलही आवडत नाही. अजून एक सांगते की चतुर्थीला कधीही जरी तुमचा उपवास नसेल तरीही चतुर्थीला कांदा लसूण हे पूर्णपणे वर्ज्य करत जावा. घरामध्ये वरण भात एखादी साधी म्हणजे ज्याच्यामध्ये कांदा लसूण नाही वापरला तरी चालतो अशी एखादी भाजी आणि चपाती म्हणजे पोळी असा स्वयंपाक करावा आणि तोच तुम्ही दोन्ही वेळेस जेवण करावं. खिचडीच्या ऐवजी महिन्यातून एकदा फलाहार, दूध असं जर घेतलं तर तुम्हाला एक दिवस पोटाला शांती दिल्याचे पण सुख मिळेल आणि उपवास पण तुमचा पूर्ण होईल. खूप खिचडी, खूप राजगिराचे लाडू, मग बटाट्याचा किस, मग वेफर्स, असं सगळं दही, ताक, लस्सी, शेंगदाण्याचे लाडू असं खूप काही काही जण काही खातात खरं तर या उपवासाला उपवास म्हणत नाहीत, मग त्या उपवासापेक्षा तुम्ही उपासना करावीत असं माझं तरी म्हणणं आहे. पोटभर जेवा, उपासना करा. उपवासाचा अर्थ असा नाही की उपवासाचे पदार्थ खात राहिले म्हणजे तुमचा उपवास झालाय. मग अशा उपवास करण्यापेक्षा उपासना करावी या मताची मी आहे. मग मी तेच करते की उपास नाही धरू शकत पण उपासना मात्र चुकवत नाही. चतुर्थीला आपल्याला सर्वप्रथम सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठायचं आहे. तुम्ही उठत नसाल तरी या दिवशी आवर्जून लवकर उठा, घरातली साफसफाई करा. आता कोणवार येत आहे म्हणजे सांगते तुम्हाला, रविवार येत आहे. रविवार येतोय त्यामुळे निवांत आहे या दिवशी. घरातली केर फरशी सगळं सगळं काही करा, डोक्यावरून आंघोळ करा, त्यानंतर उमरास पुसा, उमऱ्याची पूजा करा, रांगोळी काढा, तुळशीला पाणी घाला, तुळशीला हळदी कुंकू वाहा, तुपाचा दिवा लावा, त्यानंतर पूजेला बसा. पूजेला बसल्यानंतर सर्व देवांची पूजा आधी करून घ्या, मग गणपती बाप्पा तामणामध्ये घ्या. नेहमीप्रमाणे पाणी, पंचामृत पाणी असे तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणत तुम्हाला त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. हे जे तीर्थ आहे ते मुलांना एक एक चमचा प्राशन करायला द्या, बाकीचे तुम्ही एक एक चमचा घ्या आणि मग तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला हे पाणी घालायचे आहे. कारण तुळशीचे म्हणजे गणपतीचे कधीही पाणी आणि कुठल्याही पूजेचे पाणी कधीही तुळशीला घालू नये. इतर कोणत्याही झाडाला घालू शकता, मात्र तुळशीला पूजेचं पाणी कधीही घालू नये, कारण आपण ते देवांना स्नान घातलेले पाणी असते आणि तुलसी ही एक देवता आहे, विष्णूची प्रिय आहे. त्यामुळे तुळशीला ते दुसऱ्या देवांचे स्नान घातलेले पाणी कधीही तुळशीला घालू नये. बरेच जण मी बघते की हळदी कुंकवाचं सगळं पाणी त्या तुळशीमध्ये घालत असतात. हे संपूर्ण चुकीचं आहे. कोणत्याही झाडाला घाला, तुळशीत कधी निर्माल्य टाकू नका, तुळशीत कधी ते पाणी घालू नका. यामुळे आपल्यालाच दोष लागू होतात. लक्षात घ्या, काही नियम आहेत, काही आपल्या जुन्या लोकांनी आपल्याला सांगितलेले आहेत आणि हे पाळल्यामुळे आपला फायदा होतो. चला तर मग विषयाकडे वळूया. गणपती बाप्पाची मूर्ती तामणात घ्या, अथर्व शीर्षाचे 11 पाठ करा, 5 पाठ करा, 3 पाठ करा, नसेल जमत एकच पाठ करा, मात्र तो मनापासून करा. आता बरेच जण असे आहेत की ताई अथर्व शीर्ष म्हणता येत नाही कारण ते संस्कृतमध्ये आहे. अशा वेळेस काय करावे तर अथर्व शीर्ष युट्यूबला लावून द्यावे आणि ते मनोभावे ऐकत ऐकत अभिषेक करावा. अभिषेक करून झाला की गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसावी, खाली थोड्याशा तांबड्या अक्षता ठेवाव्यात आणि त्याच्यावर गणपती बाप्पाची मूर्ती स्थानापन्न करावी आणि त्यानंतर गणपतीला तुमच्याकडे जे असेल ते अत्तर लावावे. अत्तर हे म्हणजे असेल तर लावा, नसेल तर नाही लावले तरी काही हरकत नाही. गणपतीला आवर्जून चतुर्थी दिवशी जानवे जोड घालत जावा. जानवे घातल्यानंतर कापसाचे गेज वस्त्र, ज्याला 11 किंवा 21 ते गेज वस्त्र, 11 मणी, 5 मणी, 21 मणी असे कापसाचे गेज वस्त्र घालावे आणि त्यानंतर गणपतीला ओले कुंकू आणि त्याच्यावर ओल्या लाल अक्षता लावाव्यात आणि त्याच बोटाने मग आपल्याला सुद्धा कुंकू लावून घ्यावे. अशा पद्धतीने गणपती बाप्पाची पूजा करायची असते. आता त्यानंतर शृंगार. शृंगार म्हणजे काय, तर आता गेज वस्त्र घालून झालेलं आहे, जानवे घालून झालेले आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचे जास्वंदीचे लाल फूल, गुलाबाचे लाल फूल किंवा तुमच्याकडे जे असेल उपलब्ध ते लाल फूल, नसेल तर झेंडूचे फूल, 21 दुर्वा अशी गणपतीची शृंगार तुम्हाला करून घ्यायचा आहे. गणपतीला शेंदूर खूप प्रिय आहे. गणपतीला अवश्य शेंदूर सुद्धा लावत चला, कारण गणपती बाप्पाला शेंदूर खूप जास्त प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला हे सगळं झालं की तुपाचा दिवा समई तर आपण आधीच लावून घेतो, एक तुपाचा दिवा कापूर प्रज्वलित करा आणि गणपती बाप्पाची आरती म्हणा. ते झाल्यानंतर गणपती स्तोत्र म्हणा आणि ओम गम गणपते नमःचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आता या दिवशी कोणता बरं उपाय करायचा ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल? तर हा उपाय बऱ्याचदा सांगितलेला आहे, पण प्रत्येक चतुर्थीला करायचा असतो, म्हणून पुन्हा एकदा सांगते की एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, 5 लवंगा घ्यायच्या आहेत आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि उंबऱ्यावर एक ताटली ठेवून त्यामध्ये ह्या तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. ती खोबऱ्याची वाटी जळेपर्यंत त्यामध्ये थोडा थोडा कापूर घातला तरीही चालेल आणि त्यावेळेस तुम्हाला गणपती बाप्पाचा जप करायचा आहे. कुठलाही करा, म्हणजे ओम गम गणपते नमः म्हणा किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ओम गम गणपते नमः, श्री गणेशाय नमः. तुम्हाला जो जमेल तो गणपती बाप्पाचा मंत्र, स्तोत्र जे काही असेल ते ते प्रज्वलित आहे तोपर्यंत म्हणा. त्यानंतर ही वाटी जी आहे जळलेली ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी घरामध्ये सगळीकडे कापूर फिरवा, प्रसन्न वातावरण ठेवा, घरामध्ये अपशब्द बोलू नका. तुमच्याकडे असतील तर लाल वस्त्र घाला. लाल वस्त्र गणपतीला अत्यंत प्रिय आहेत. महिलांनी आवर्जून गणपतीच्या या चतुर्थी दिवशी लाल साडी, लाल चुडीदार किंवा लाल टी शर्ट असेल जेंट्स लोकांकडे त्यांनी अवश्य घालावा. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला या दिवशी म्हणजे गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष, गणपतीला दुर्वा, एखादं फळ आणि मोदक किंवा मग पेढे, मोतीचूरचे लाडू ह्याचा नैवेद्य गणपतीच्या मंदिरात जाऊन दाखवा. आणि 11, 21, 51 अशा 3 पटीत तुम्हाला जितक्या जमतील तेवढ्या प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घालताना गप्पा मारणे, फोनवर बोलणे, धावत पळत प्रदक्षिणा घालणे की कधी एकदाच्या पूर्ण होत आहेत अशा नाही, तर अगदी शांत व्यवस्थित गणपतीचा जप करत, गणपतीची प्रार्थना करत हळूवार प्रदक्षिणा घाला, कुठलीही घाई गडबड करू नका. की सांगितलंय ना आपल्याला 11, मग त्या पळत जाऊन घालायच्या, असं करू नका. मी या गोष्टी का सांगते, कारण मी या मंदिरामध्ये बघत असते, अक्षरशः चढाओढ चालू असते, एकमेकाला ढकलून म्हटलं तरी प्रदक्षिणा घालत असतात. असं करण्यापेक्षा जे गणपती बाप्पानं केलं होतं की पृथ्वीला प्रदक्षिणा मारा, त्यांनी आई वडिलांना एक मारली, अशी एकच प्रदक्षिणा घाला, पण ती अत्यंत मनापासून घाला. आणि इच्छा असेल आणि एखादा नवस असेल ना, तर बघा तुम्ही 108 प्रदक्षिणा घाला आणि गणपती बाप्पाला सांगा की माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे. इतक्या दीर्घ दीर्घ ती इच्छा पूर्ण होईल. 108 प्रदक्षिणांचा हा उपाय करून बघा. 108 प्रदक्षिणा चतुर्थीला, प्रत्येक चतुर्थीला घालीन असा नवस बोला. अमर म्हणजे मी जोपर्यंत आहे अजीवन तोपर्यंत मी 108 प्रदक्षिणा घालेन आणि जेव्हा मी थकेन किंवा जेव्हा मला जमणार नाही तेव्हा मी हे बंद करेन, असा नवस गणपती बाप्पाला बोला. नवस बोलताना कधी रिक्त हस्ते जाऊ नये, तर नारळ किंवा नारळ, मोदक, हार, फुले, पेढे, दुर्वा, लाल फूल हे घेऊन तुम्हाला जायचे आहे. 108 प्रदक्षिणांचा हा उपाय जो कोणी करेल त्याचा अगदी घर बांधणे, नोकरी, मुलांसाठी जे काही बोलाल ते, तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचण असेल ते, जे कोणती अडचण असेल ती गणपती बाप्पा पूर्ण करेल. मात्र याला संयम हवा, तुमची श्रद्धा हवी, तुमची भक्ती हवी. तुम्ही आयुष्यात जे काही असेल तर तुम्ही ते व्यवस्थित करू शकला पाहिजेत. म्हणजे आज केलंय उद्या नाही असं नाही. प्रत्येक चतुर्थीला हा नवस बोलायचा, प्रत्येक चतुर्थीला प्रदक्षिणा घालायच्या. हा जेव्हा तुमचे हातपाय थकतील तेव्हा तुम्ही हे सर्व बंद करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजूनही व्हिडिओला तुम्ही जर लाईक केलं नसेल तर एक लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तुमची साथ मला भरभरून हवी आहे. आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेललाही सबस्क्राईब करा. स्वामी माझे सर्वस्व याही चॅनेलला सबस्क्राईब करा. सुनेत्राज रेमेडी हिंदी हे नवीन चॅनेल म्हणजे हिंदीमध्ये रेमेडी सांगायला मी सुरुवात केलेली आहे, त्याही चॅनेलला कृपया जाऊन सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.